नमस्कार, मी vinaykamble, आपण पाहतात REPUBLICAN voice24 news, आवाज तुमचा बातम्यांची. चॅनलवर नवीन असता चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी नगर परिषद देगलूर येथे आहे. आजही दुसरा दिवस आहे उमेदवारी अर्ज भरण्याचा, मात्र एकही अर्ज दाखल झालेला नाही. देगलूरमध्ये एका दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर अनेक इच्छुकांची मोठी गर्दी या ठिकाणी होत असली तरी मात्र अजूनही नगर परिषदेमध्ये एकही फॉर्म आज भरण्यात आलेला नाही. आणि दुसऱ्या बाजूला बघायला तर अनेक जे पक्ष आहेत, अनेक पक्षाचे जे काँग्रेस पक्षाचे अजूनही काही जणांची उमेदवारी जाहीर झालेली नाही, काही जणांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी पक्ष या दोन्ही पक्षातून लढत होताना दिसत आहे शहरामध्ये. मात्र त्यांचे काही जणांचे उमेदवार जाहीर झालेले आहे, काही उमेदवारांची जाहीर झालेली आहे, मात्र तेही अनेक जणांनी या ठिकाणी उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी अजूनही कोणी या ठिकाणी नगर परिषदेमध्ये दाखल झालेलं नाही. आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर एकाही उमेदवाराकडे विकासाचे मुद्दे दिसत नाहीत. अजूनही उमेदवारी निश्चित असल्यामुळे त्यांनी विकासाचा आराखडा जसा पाहिजे त्याच्या वार्डाचा, त्या प्रभागाचा त्यांच्याकडे विकास आराखडा नसल्यामुळे येणारी स्थानिक स्वराज्य संस्था कोणत्या मुद्द्यावरती ते लढणार आहेत हेही महत्वाचं ठरणार आहे. काही जणांचे, अनेक जणांचे जे प्रभाग होते माजी नगरसेवकाचे, ते प्रभाग यावेळेस नगरसेवकाचे बदलले आहेत. मात्र त्या जनतेमध्ये त्यांनी काम केलं नसल्यामुळे त्यांना प्रभाव बदला लागत आहे. आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर अनेक महिला जणांचं या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली असली तरी महिला मात्र अजूनही काही जण उमेदवार म्हणून बाहेर येताना दिसत नाहीत. तर यावर कशा पद्धतीनं पक्षाचे जे जाहीरनामा पाहिजे ते पक्षाचा जाहीरनामाही अजून नाही. कारण पक्षाचे आणि अधिकृत उमेदवार घोषित झाले नसल्यामुळे पक्षाचा जाहीरनामा कधीपर्यंत जाहीर होईल आणि कोणत्या मुद्द्यावरती कोणता पक्ष या ठिकाणी मुद्दे घेऊन हे निवडणूक लढणार आहे येणाऱ्या काळात बघावं लागणार आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीत बघायला गेलं तर देगलूरमध्ये अनेक समीकरण होताना दिसत आहे. भारतीय जनता पार्टीचा म्हणावा तसा अजूनही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झाला नसल्यामुळे या ठिकाणी इथले जे स्थानिक आमदार आहेत त्या आमदाराबद्दल अनेक जणांमध्ये गैरसमज हे होताना दिसून येत आहेत. मात्र आता या ठिकाणचे निवडणुकाचे सर्व सूत्र या ठिकाणी माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे अशोकराव चव्हाण आणि खासदार अजित गोपछडे या दोन्ही खासदारांनी मिळून आता या देगलूरचे सूत्र या ठिकाणी हलवले तरच या ठिकाणचा नगराध्यक्ष उमेदवार थोडा निश्चित होण्याची शक्यता अशी वर्तवली जात आहे. मात्र या ठिकाणचे जितेश अंतापूरकर यांनी मात्र अजूनही या नगराध्यक्ष पदासंदर्भात संभ्रमता अशी चर्चा होताना दिसत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला बघायचं तर अनेक जे काही पक्षाचे उमेदवार आहेत या ठिकाणी प्रचार यंत्रणा घेऊन सकाळी घरोघरी जाऊन या ठिकाणी प्रचार करताना दिसत आहेत. मात्र अजूनही अनेक जणांचे उमेदवारी जाहीर नसल्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये तरी कमीत कमी उद्या तरी एकतर फॉर्म या ठिकाणी दाखल होण्याची शक्यता आहे. मात्र कधीपर्यंत या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत हे येणाऱ्या काळात बघावं लागणार आहे. degloor.